नमस्कार, Online Academy या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सेट प्रेप अकॅडमी याद्वारे आपण सेट पेपर 1साठी प्रिव्हियसली काही लेक्चर्स घेतले आहेत. त्याचसोबत आपण दोन सराव प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या Telegram चॅनलवर आणि WhatsApp ग्रुपवर टाकल्या होत्या. आणि विद्यार्थ्यांच्या सूचनेनुसार आपण आज पेपर 1मध्ये तर्कशास्त्रीय युक्तिवाद आणि आकडेवारी विश्लेषण याच्या संबंधी आज ही video बघणार आहोत की याच्यामधील प्रश्न आपण कसे पद्धतीने सोडवू शकतो. त्यासाठी आपण आपलेच जे टेस्ट पेपर होते त्याचे काही गणित आपण आज सोडवणार आहोत. तर हा प्रश्न आहे बघा, खालील विधानांच्या आधारे पुढीलपैकी कोणता निष्कर्ष उचित आहेत? ओके, विधान 1 आहे सर्व हत्ती हे पक्षी आहेत. विधान 2 आहे काही पक्षी हे गाय आहेत. आणि खाली निष्कर्ष दिलेत. तर ते निष्कर्ष कसे सोडवायचे? तर यात हे सोडत असताना आपल्याला विधाने पाहून त्या विधानांना आकृतीमध्ये बंद करावं लागतं किंवा आकृती बंद करावं लागतं किंवा आकृतीद्वारे त्यांना निश्चित करावं लागतं, तेव्हाच आपण निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो. ठीक आहे, आपण हे सविस्तर पाहण्यासाठी आपण हे एक्झाम्पल सोडवूया. विधान 1 दिलंय आपल्याला, सर्व हत्ती हे पक्षी आहेत. ओके, म्हणून आपण काय करूया, हत्तीला आपण एक गोल काढूया आणि ह्यांना म्हणूया की आपण हे हत्ती आहेत. ओके, हे हत्ती झाले माझे. आणि हे काय सांगितले, सर्व हत्ती हे पक्षी आहेत. मग मी काय करतो, पक्षीला स्क्वेअर काढतो. ओके, मग हे काय झालं, गोलमध्ये हत्ती माझे आणि स्क्वेअरमध्ये काय काढले मी, पक्षी. ओके, हे माझं पक्षी आहेत. आता हे आपले पहिले विधान झालेले आहे. दुसरे विधान काय आहे, काही पक्षी हे गाय आहेत. आता पहिलं होतं की सर्व हत्ती हे पक्षी आहेत, हे सर्व हत्ती पक्षी आहेत. आणि परत दुसरं विधान काय आहे, काही पक्षी हे गाय आहेत. याचा अर्थ असा सुद्धा होऊ शकतो की काही पक्षी हे गाय आहेत, म्हणजे आपण असं करू शकतो काही पक्षी गाय आहेत. तर हे तर एक असं मी अजून एक गोल काढू शकतो आणि ह्यांना मी म्हणू शकतो गाय. ओके, आणि त्यांनी काय सांगितले, काही पक्षी हे गाय आहेत. तर हे झाले माझे ह्या स्क्वेअरमध्ये आणि ह्या गोलमध्ये जे आलेत ह्या गायी, त्या सांगितल्यात की त्यांनी काही पक्ष्यांच्या गाया झालेल्या आहेत, किंवा फक्त आपण एवढं इथं जरी काढलं आणि ह्यांना गाय म्हणलं तरी चालेल. तर ह्या काय झाल्या आपल्या गायी, पक्षी आणि हत्ती आपल्या आता डायग्राम झालेले आहे. आता आपण विधान बघूया, सॉरी निष्कर्ष बघूया आणि त्याच्या आधारे आपलं कोणतं उत्तर येते ते बघूया. पहिला निष्कर्ष आहे काही गायी हे पक्षी आहेत. काही गायी ह्या पक्षी आहेत, हे बरोबर आहे का? तर हो, येस, हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान आहे काही हत्ती ह्या गाया आहेत, तर हे बरोबर आहे का? काही हत्ती ह्या गाया आहेत, तर आहेत का नाही, याचा कोणता संबंध इथे दिला नाही, कारण विधानामध्ये त्यांचा कोणता संबंध दिला नव्हता, म्हणून आपल्या आकृतीमध्ये त्याचा संबंध आलेला नाही, म्हणून हे काय झालं, हे चूक झालं. मग याचं आपल्याला सर्व आपल्याला याचं उत्तर मिळाले निष्कर्ष 1 हे बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय आहे, फक्त निष्कर्ष 1 हे बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्याला बरोबर उत्तर आपल्याला इथं मिळालेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण.
इथे सुद्धा आपल्याला सेम असे दोन प्रश्न येतात आपल्याला पेपर 1 मध्ये आणि हे हक्काचे प्रश्न आहेत, हक्काचे मार्क मिळवून देणार आहे. आपण हे कसे सोडवायचे ते बघूया आता. दुसरा प्रश्न, आत्ता जशी आपण आकृती काढली त्या आकृतीच्या पद्धतीनेच आपण हे सोडवायचा प्रयत्न करणार आहोत. विधान एक आहे, सर्व सेवक हे मालक आहेत. ओके, मी परत पहिल्यांदा गोल काढतो. शक्यतो पहिलं जे विधान आहे त्याला गोलच काढायचं आणि जे छोटी व्यक्ती किंवा संस्था जे सांगितलेलं आहे किंवा प्राणी सांगितलेले आहेत ते आपण गोलमध्ये काढून टाकायचं. मग सर्व सेवक हे मालक आहेत. मग हे काय झाले, सेवक माझे, हे सेवक, आणि काय सांगितले, हे मालक आहेत. मी मालकला पुन्हा एकदा काय करतो, स्क्वेअर काढतो. ओके, स्क्वेअर, सर्व सेवक मालक आहेत. ओके, आणि काय आहे मग माझे मालक, हे मालक आहेत आणि सांगितले की हे माझे सेवक आहेत, पण सर्व सेवक हे मालक पण आहेत, म्हणून मी ह्याचा संबंध असा दर्शवलेला आहे. दुसरं विधान काय आपलं, सर्व मालक हे दुष्ट असतात. म्हणजे हे मालक काय आहेत, हे मालक पण आहेत ह्या स्क्वेअरमध्ये आणि हे सर्व काय आहेत, दुष्ट आहेत, म्हणजे दुष्ट व्यक्ती आहेत. ओके, मग याचा अर्थ असा पण होऊ शकतो की सर्व सेवक दुष्ट आहेत, बरोबर. तर आपला निष्कर्ष तेच दिलेला आहे आपल्याला इथे की सर्व सेवक दुष्ट असतात, तर बरोबर, येस, कारण की हे स्क्वेअरमध्ये जेवढे आहेत तेवढे मालक पण आहेत आणि दुष्ट पण आहेत, आणि आपले सर्कल हे स्क्वेअरमध्ये झालेलं आहे, सर्कलमध्ये काय आपले सेवक, म्हणून हे काय झाले, दुष्ट आहेत, म्हणून निष्कर्ष एक हे बरोबर आहे. आता दुसरं काय, सर्व दुष्ट व्यक्ती सेवक असतात. आता इथे बघा, सर्व दुष्ट व्यक्ती सेवक असतात, तर हे चुकीचं आहे का? का चुकीचं आहे? तर काही दुष्ट व्यक्ती सेवक असतात असं जर म्हणलं असतं तर बरोबर होतं, परंतु सर्व नाही होऊ शकत, कारण सेवक फक्त या सर्कलमध्येच लिमिटेड आहेत, याच्या बाहेर जे आहेत, जे इथे इथे दिसत आहे आपल्याला, हे मालक आहेत, हे सेवक आणि मालक नाहीत, हे फक्त ओनली मालक आहेत. त्याच्यामुळे जर इथं असतं काही दुष्ट व्यक्ती सेवक आहेत तर ते बरोबर आलं असतं, परंतु सर्व दुष्ट व्यक्ती सेवक नाहीत, म्हणून हे चूक आहे हे विधान. आणि याचं उत्तर निष्कर्ष एक हे बरोबर आहे, याचं उत्तर सुद्धा एच येणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. याचे आपण दोन एक्झाम्पल अजून सेट पेपर 2 मध्ये बघणारच आहोत. ठीक आहे, आता लगेच बघून घेऊया. ओके, खालील विधानांच्या आधारे पुढीलपैकी कोणते निष्कर्ष उचित आहेत? ओके, पहिलं विधान आहे रविवारी सर्व कार्यालयांना सुट्टी असते, आणि दुसरं आहे राजू कार्यालयात एक कारकून आहे. इथं आकृतीची आपल्याला काही गरज नाही, सोपा प्रश्न आहे. त्यांनी सांगितले की रविवारी सर्व कार्यालयांना सुट्टी असते, म्हणजे एक्झाम्पल पकडून झालं की तुमचं एक रविवारी कोणता तहसीलदार ऑफिस आहे किंवा कोणता आहे त्याला सुट्टी असते रविवारी फक्त, आणि राजू त्या कार्यालय म्हणजे ऑफिसमध्ये कामाला आहे किंवा कारकून म्हणजे क्लार्क आहे. ओके, मग राजू आज कार्यालयात जाणार नाही हे विधान बरोबर येईल का? तर नाही, आपल्याला आज कोणता वार आहे ते दिलंच नाही ना, त्यामुळे हे विधान बरोबर आहे सांगता येत नाही किंवा निश्चित सांगता येत नाही, म्हणून हे चूक झालं. राजूला रविवारी कार्यालयात जावेच लागते, तर हे चूक येणार का? तर रविवारी कार्यालयाला सुट्टी असते, त्यामुळे हे राजूला कार्यालयात जायची काही गरजच नाही आहे, मग हे पण चूक. राजू एक सरकारी कर्मचारी आहे. ओके, पण इथे दिलंय का कोणतं कार्यालय आहे, सरकारी आहे का खाजगी आहे? असं काही काही सरकारी असतात कार्यालय किंवा काही काही खाजगीसुद्धा असतात. खाजगी कोणते येतील तर समजा एखादं ऑफिस आहे जिथं तुमचे कॉम्प्युटर बनत आहेत किंवा ज्यांचं तुमचं लॅपटॉप बनत आहेत, मग असं पण एखादं कार्यालय असू शकतं किंवा एखादं इन्शुरन्स ऑफिस कार्यालय असू शकतं, त्या इन्शुरन्स ऑफिसमध्ये तो क्लार्क असू शकतो. त्यामुळे राजू इथे दिले का कुठे सरकारी एक्झाम्पल आहे नाही, जे दिलं नाही आणि जे ऑप्शनमध्ये आहे ते खोडून टाकायचं. मग हे पण निश्चित सांगता येत नाही म्हणून ह्याला हे पण चुकलं. रविवारी राजू कार्यालयात जात नाही, तर हे बरोबर येईल का? तर येईल का? कारण रविवारी सर्व कार्यालयाला सुट्टी असते, सर्व कार्यालयांना सांगितले म्हणजे सर जर आपण आकृती काढली आणि याच्यामध्ये हे बघितले, हे कार्यालय झाले खाजगी, याला आपण पी लिहितो मी, पी म्हणजे प्रायव्हेट, आणि हे लिहिले मी जी, जी म्हणजे गव्हर्नमेंट. तर दोन्हींना रविवारी सुट्टी असते, बरोबर. इथे सांगितले सर सर्व कार्यालय सुट्टी असते म्हणजे दोन्ही कार्यालयाला सुट्टी झालेली. मग रविवारी कार्यालयात जात राजू कार्यालयात जात नाही, हे बरोबर आहे का? कारण की सर्वच कार्यालयांना सुट्टी असते, तर सर्व दिलंय बरोबर. सर्व कार्यालयाला सुट्टी असल्यामुळे राजू रविवारी कार्यालयात जाणार नाही आणि ऑप्शन क्रमांक डी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढे याचा प्रश्न आपण बघूया कसं दिलं आपल्याला ते. खालील विधानांच्या आधारे कोणते निष्कर्ष उचित आहेत? काही मांजरे हे घोडे आहेत, सर्व घोडे हे बैल आहेत. ओके, आता इथे मांजरे घोडे आणि बैल जे दिले, इथे सुद्धा तुम्ही सर्कल स्क्वेअर काढू शकता. काही काही वेळा तुम्ही स्क्वेअर ओनली फक्त सर्कल सर्कल काढले तरी चालेल. आता इथे बघूया काही मांजरे हे घोडे आहेत, आपण असं करूया. मग ही काय झाली पहिल्यांदा काही मांजरे, म्हणून हे काय केलं मी इथं मा, हे काय मांजरे आहेत आणि हे काय आहेत घोडे आहेत. मग हे काय झाले माझे घोडे. ओके, अजून ह्याचं जर एक्झाम्पल चांगलं अजून करायचं झालं तर एका वर्गात मुली आणि मुले आहेत, त्याचं जर आपण समजा असेल तर सहसंबंध जर तुमच्या लक्षात आणायचा असेल तर तुम्ही एक एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला. हा तुमचा वर्ग आणि हे मुली आणि हे मुले, असा संबंध येणार, बरोबर. असं आपण एखादं दाखवू शकतो वर्गाचा जर विचारलं तर. त्याचबरोबर जर आपल्याला विचारलं की एका वर्गात एक वर्ग आहे दहावीचा, त्याच्यामध्ये 100 पैकी 10 मुले गणितात पास झाली, 10 मुले विज्ञानात पास झाली आणि 5 मुले दोन्हीत पास झाली, तर हे आपण असा संबंध काढू शकतो. आणि यांना इथं हे जे 5 मुले आहेत, हे जे इथं स्क्वेअरला स्क्वेअर चिकटवलेलं आहेत, ती म्हणजे 5 मुले झाली जी की दोन्ही विषयात पास झाली होती. ओके, आणि ते इथं काय सांगितलं आपल्याला 10 मुले विज्ञानात 5 झाली, 10 मुले गणितात 5 झाली आणि कंबाईन म्हणजे ही परत हे तर येणार 5 जणं, याच्यामध्ये 5 जणं दोन्ही विषयात पास झाली. तर ही जी वर्तुळाला वर्तुळ जे इथं छेदलेलं आहे ते म्हणजे कंबाईनचं फरक किंवा रिलेशन दर्शवत आहे असं आपण समजू शकतो. ओके, हे जस्ट तुमच्या माहितीसाठी घेतलं. या विधानाशी या प्रश्नाशी त्याचा काही संबंध नाही. आपण प्रश्न परत कंटिन्यू करूया. पहिला विधान होतं काही मांजरे घोडे आहेत, तर हे सर्व आपण बाहेरचं गोलामध्ये आहेत ते घोडे आहेत आणि त्यामध्ये काही मांजरे आहेत हे दिलं होतं म्हणून आपण हा मांजरांचा इथं सर्कल काढून संबंध दर्शवलेला आहे. सर्व घोडे हे बैल आहेत. मग आता हे अजून एक मी हे काढतो सर्कल आणि ह्याला नाव देतो बैल. ओके, आता काय झालं बघा, आपले विधान बरोबर का काही मांजरे घोडे आहेत, काही मांजरे हे घोडे आहेत, सर्व घोडे हे बैल आहेत, सर्व घोडे हे काय आहेत, बैल आहेत. ओके ओके, थांबा, चुकलेला इथं. यांनी काय सांगितले, काही मांजरे घोडे आहेत, सर्व आहेत असं सांगितलेलं नाही, म्हणून आपण असं म्हणू काही हे मांजरे आणि हे झाले घोडे, बरोबर. आणि याच्या कंबाईन जे आलेत ते काय सांगितले आपल्याला की हे काही मांजरे घोडे आहेत, म्हणजे ही जी मांजरे आहेत ती घोडे आहेत. आता सर्व घोडे बैल आहेत. आता जर सर्व घोडे बैल असतील तर कसं करावं लागणार आपल्याला, ही जी आकृती आहे हिला कंटिन्यू करावी लागणार, प्लस इकडं करावं लागणार आणि इथं परत जॉईन करावी लागणार. ओके, आणि ही काय आहेत, बैल आहेत. ओके, सर्व घोडे बैल आहेत सांगितलं म्हणून आपण ही आकृती इकडून अशी इकडे नेली. आता आपले निष्कर्ष बघा, सर्व बैल घोडे आहेत, सर्व बैल घोडे आहेत तर आहेत का नाही, कारण की यांनी काय सांगितलं होतं, सर्व घोडे बैल आहेत परंतु सर्व बैल घोडे आहेत असं सांगितलं नव्हतं, म्हणून हे विद्यार्थी निष्कर्ष चुकलेला आहे. निष्कर्ष 2 आहे, काही बैल घोडे आहेत, काही बैल हे घोडे आहेत, हो आहेत, इथंच त्यांनी दिले की सर्व बैल घोडे आहेत म्हणजे काही बैल त्यातले आहेत म्हणून, मग हे निष्कर्ष 2 बरोबर आहे, फक्त निष्कर्ष 2 हे उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचे, आकृती वरील जे विधानं जे दिले आहेत त्या विधानांच्या द्वारे आकृती मध्ये त्यांना कन्वर्ट करायचं आहे, कन्वर्जन त्याचं करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते निष्कर्ष बरोबर आहेत का चूक आहेत ते करू शकता. आणि हे हक्काचे मार्क आहेत, तुम्ही हे प्रश्न अगदी विदिन अ मिनिट 1-2 मिनिटात सोडवू शकता आणि याच्यामध्ये पायकीच्या पायकी मार्क पाडू शकता. 2 प्रश्न याच्यावर येतात ते जातात जे की 4 मार्काला विचारले जातील. ठीक आहे, आता आपण याचेच खालचे प्रश्न बघणार आहोत जे की आलेखाशी निगडीत असतात.
ओके, परंतु त्याआधी आपला यूट्यूब चॅनल आहे Online Academy, त्याला सबस्क्राईब करा. त्याच्यावर आपण अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही पेपर 1साठी कोणती पुस्तके घेतली नसतील तर त्यासाठी पुस्तकं कोणती वापरावी याची एक व्हिडिओ आहे. त्याच्यासोबत युनिट 9, विभाग 10, विभाग 8 असे 3 विभागाच्या पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत डिटेल्डमध्ये, त्यासुद्धा तुम्ही रेफर करू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओजला लाईक आणि व्हिडिओजवर तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट करा. ओके, त्याचसोबत या व्हिडिओच्या लिंकमध्ये सुद्धा मी तुम्हाला आणि प्रत्येक व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला Telegram चॅनलची आणि व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. आपला Telegram चॅनल आणि WhatsApp group join करा, म्हणजे जेणेकरून ज्या काही परीक्षेसंबंधी अपडेट्स असतील ते तुम्हाला लगेच मिळून जातील. ठीक आहे, पुढे जाऊया. एका विद्यापीठाच्या गेल्या 4 वर्षातील पदव्युत्तर विद्यार्थी व विद्यार्थ्यांची संख्या आकृतीत दाखवली आहे. आकृतीनुसार प्रश्न क्रमांक 33 ते 35 या प्रश्नाचे उत्तर द्या. तर तुम्हाला आकृती दिलेली असते, त्याच्यावर 2 किंवा 3 प्रश्न विचारले असतात, त्याचे तुम्हाला उत्तर द्यायचे असतात. आता मी हे एक आपण प्रश्नपत्रिका काढले होते, त्याच्यामध्ये मी 3 टाईपचे प्रश्न कव्हर केले होते. एक म्हणजे सरासरी, दुसरा म्हणजे टक्केवारी आणि तिसरा म्हणजे फरक म्हणजे वजाबाकी. ओके, आपण तिन्ही समजून घेऊया. पहिला प्रश्न आहे 1998 आणि 1999 मधील विद्यार्थिनींची सरासरी संख्या किती आहे? ओके, तर ती काढण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, तर ते काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा 98 मधील विद्यार्थिनी म्हणजे काय फिमेल किती आहे 460 आणि 99 मधील किती आहेत फिमेल 520, यांची बेरीज करावी लागेल. किती येते बेरीज? 460 आणि 520 किती येते? 0 0 6 2 8 आणि 9, 980 येते. आणि सरासरी काढताना काय करतात, जेवढ्या वर्षांची आपल्याला सरासरी सांगितली तेवढी भागिले करायचं. आता 2 वर्षाचा फरक सांगितले फरक तर 2 भागिले येणार. जर 3 वर्षांची सरासरी असते तर भागिले 3 आलं असतं. 980 भागिले 2, बे चोक 8, 1 राहिला, बे नव्वे 18, म्हणजे 490 हे आपलं उत्तर आलेलं आहे. भागाकार कसं केला कळलं तुम्हाला? भागाकार करताना नेहमी इकडून जायचं असतं डाव्या बाजूने. मग बे चोक 8, 1 राहिला आणि 1 राहिला तर किती आले 18 झाले. 18 म्हणजे बे नव्वे 18 आणि 0 0 आहे तसं लिहायला. उत्तर आलं 490. हे डी उत्तर आपलं असणार आहे, जे की सरासरी आहे 490. पुढे जाऊया. प्रश्न आहे गेल्या 4 वर्षातील एकूण विद्यार्थी आणि विद्यार्थिनीमध्ये विद्यार्थ्यांची टक्केवारी किती आहे? 4 वर्षातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीमध्ये विद्यार्थी टक्केवारी किती विचारले, म्हणजे 4 वर्षांचं काय करावं लागणार आपल्याला, सर्व विद्यार्थ्यांची संख्या आणि विद्यार्थ्यांची संख्या काढावी लागणार आहे. तर ह्याची बेरीज येत आहे, म्हणजे मुलांची संख्या येत आहे 1650 आणि मुलींची संख्या येत आहे 1650, म्हणजे 3300 एकूण. जर तुम्ही नंतर केलं तर तुम्हाला मिळेल की 3300 हे आपलं एकूण विद्यार्थी 4 वर्षात बॅचमध्ये मिळाले आहेत. आता 3300 पैकी काय विचारले त्यांनी, विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, तर 3300 पैकी 1650 हे विद्यार्थी आहेत, तर टक्केवारी किती. तर तुम्हाला जर टक्केवारी काढता आली पाहिजे, टक्केवारी जर तुम्हाला काढता आली तर तुम्ही सेट परीक्षेतील गणिताचे आरामशीर 2 ते 3 प्रश्न सोडवू शकता. मी एक तुम्हाला सांगतो, एक एक्झाम्पल पहिल्यांदा घेऊया टक्केवारीचा आणि मग हे वरचं सोडवूया. तर समजा जर तुम्हाला विचारलं आहे की 800 पैकी 200 तर 100 पैकी किती, किंवा 800चे 200 तर 100चे किती टक्के, किंवा किती तर किती टक्के पडले 800 पैकी 200 मध्ये. तर जर असं दिलं असेल तर 800 अशा पद्धतीने मांडून घ्यायचं, 800 पैकी 200 is equal to 100 पैकी किती, असं क्वेश्चन चिन्ह मांडून घ्या तुम्ही, किंवा क्वेश्चन चिन्हाच्या ऐवजी तुम्ही एक्स जरी मानलं तरी चालेल. आता काय करायचं, याचा आडवा गुणाकार करायचा, याचा आडवा गुणाकार करायचा, तुम्हाला हे मिळून जाईल. म्हणजे काय, 200 गुणिले 100 बरोबर 800 गुणिले काय किंवा एक्स, 800 गुणिले एक्स करूया आपण. आता 800 इकडे घेतलं तर 800चा काय होणार, भागाकार होणार इथे. मग हे शून्याचा शून्य गेला, हा शून्याचा शून्य गेला, 200 गुणिले 1 200 येतं. मग आता फक्त फक्त 200 आपल्याला 8 न भागायचे. ओके, मग 8 दुनी 16, राहिले 4, 4 वर 1 शून्य झाला, 8 45 25, आपलं उत्तर आलं आहे 25%. ओके, तर याच पद्धतीने आपल्याला आता वरचं गणित सोडवायचं आहे. तर आपल्याला गणित दिलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे 3300, त्याच्यापैकी 1650 विद्यार्थी आहेत. ओके, तर 100 पैकी किती, मग आपण असं हे तुम्हाला हे असं विधानात किंवा ह्याचं समीकरण मांडता आलं पाहिजे. परत त्याचा तिरकस गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार करायचा आहे, किंवा 1650 गुणिले 100 भागिले 3300 is equal to x असं पण डायरेक्टली तुम्ही करू शकता. म्हणजे 1650 गुणिले 100 भागिले 3300 बरोबर एक्स, म्हणजे आपली टक्केवारी येणार आहे. ह्या शून्याला ह्या दोन शून्य गेले, 1650 भागिले 33 येते आता उत्तर आपल्याला. तर आता काय करायचं, एक ट्रिक सांगतो तुम्हाला. आता आपल्याला उत्तरात 4 5 6 म्हणजे असे 48 50 55 आणि 60 असेच दिलेले आहेत. कुठेही 30% किंवा असे दिले का नाही. आपल्याला 33चा पाढा तर काही प्रत्येकाला दिला असे नाही. मग काय करायचं, 33 गुणिले 4 एक करून बघायचं आणि 33 गुणिले 5 एक करून बघायचं. तर ते दोन्हीतलं जे काही जवळचं उत्तर असेल त्याच्यावर आपल्याला पुढचं गणित सोडवायचं आहे. तर मी काय करतो इथं 33 गुणिले 4 करतो पहिल्यांदा, 4 त्रिक 12, हात 4 1, 4 त्रिक 12 आणि 1 13, 132, आपलं काय 165, मग हे नाही पुरत आहे. मग चला 33 गुणिले 5 करून बघतो. 33 गुणिले 5, 5 त्रिक 15, हात चार आला 1, 5 त्रिक 15 1 16, 165 आणि इथे 100 इथे सुद्धा आहे 165, म्हणजे काय तर 33 पंचे 165 आपल्याला मिळत आहे. मग इथं 5, इथं 1 आणि 0 0 आहे तसं याचा 50% उत्तर आपल्याला आलेलं आहे 50%, म्हणजे आपलं उत्तर 50% हे ऑप्शन बी 50% हे आपलं उत्तर बरोबर आहे.
ठीक आहे, कसं केलं हे तुम्हाला समज असेल, नसेल समजत तर थोडं व्हिडिओ रिपीट करा आणि हळूहळू करून बघा, तुम्हाला हे उत्तर नक्कीच समजेल. समजत नसेल तर 2-3 वेळा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच हे प्रश्न समजून जाईल. ठीक आहे, त्याच्या पुढे जाऊया. 97 आणि 98 मधील विद्यार्थिनींच्या संख्येत फरक किती आहे? 97 आणि 98, 97 आणि 98, 97 मध्ये विद्यार्थ्यांची संख्या होती 380, 98 मध्ये आहे 460, याचा फरक किती येतोय? 460 वजा 370, 90 उत्तर येतंय आणि 90 याचं उत्तर आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुम्हाला हे सोडवायचं आहे. तर गणितामध्ये तुम्हाला तर्कशास्त्रीय युक्तिवाद आणि आकडेवारी विश्लेषण हे खूप सोपं आहे, हे तुम्ही सहजरित्या सोडवू शकता. हातचे मार्क आहेत, तुम्हाला ते सोडवता आले पाहिजेत. त्याचबरोबर हे पेपर मी हे आत्ता जे याच्यावर जे काय आपल्या सेट पेपर क्रमांक 2 याच्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत आणि या व्हिडिओमध्ये कमेंट करायचं आहे. प्रश्न क्रमांक 33, 34 आणि 35 उत्तर काय आहे हे सर्व पेपर आपल्या Telegram चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते Telegram channel join करू शकता. त्याचसोबत आपल्या यूट्यूब चॅनलला आणि WhatsApp ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त ग्रुपवर मित्रमैत्रिणी सहकाऱ्यांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओवर कमेंट करा. धन्यवाद.